तीन कामगाराच्या मृत्यूच्या जबाबदार प्रकरणी कामगारांचे नोंदविले बयान. लोहारा एमआयडीसी परिसरात मनोरमा जैन दालमिल आहे. या दाल मिलमध्ये भावेश कडवे, मुकेश काजले, सुरेश काजले, करण सिंग धुर्वे व अन्य कामगार कार्यरत होते. पंधरा एप्रिलला डाळीचे पोते भरणे सुरू असताना अचानक स्टोरेज खाली पडली. त्या दुर्घटनेत भावेश कडवे, मुकेश काजले, सुरेश काजले यांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झाले होते. या प्रकाराने लोहारा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. या दरम्यान आज दिनांक सोळा एप्रिल इंडस्ट्रीज डिपार्टमेंटचे डेप्युटी डायरेक्टर अमर भोगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच या ठिकाणी असलेल्या अन्य कामगारांचे बयान नोंदविले. तसेच कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांनीही भेट दिली. या घटनेला नेमके दोषी कोण, यासंदर्भात काय कारवाई होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.